याला पप्पू पप्पूच आहे.
झाडच का
आणि अजिंक्य भजी कापतोय, <laughs> भजी कापतोय, डायरेक्ट भजी कापायला गेला.
भजी कापतोय. बोट घालतात माहिती आहे काय त्याला? परत एकदा स्वागत आहे प्रवास कोकणच्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आज मी आलोय नि निगुडवाडीमध्ये. तर माझ्यासोबत सगळे माझे कॉलेजचे मित्र आहे, बघू शकता समोर. तर आज आम्ही चाललोय पहिल्यांदा, म्हणजे दुसऱ्यांदाच चाललोय महिमत गडावर. बघू शकता हा महिमत गडाचा परिसर आहे आणि तुम्हाला वरती टकमक टोक बघायला भेटेल तिथे समोर एकदम टॉपला आहे. इथे दिसतंय ना तुम्हाला, ते टकमक टोक आहे. ठीक आहे, तिथे वरती एक मोठा ध्वज आहे आणि माझ्यासोबत आहे इथला रहिवासी संकेत गुरव आणि बाकी सगळे पुढे गेलेत मित्र. जाऊया अजून पुढे. आपल्याला आता वाजलेत सहा वाजून सात वाजले असतील ना, सहा वाजले, साडेसहा वाजले असतील, साडेसहा वाजून गेलेत. तर लवकरात लवकर आपल्याला आज स्टेला जायचं आहे, तर लवकरात लवकर जाऊया. तर सध्या मी आलो रस्त्यावर. इथून कुठपर्यंत गाडी येते वर पण पायथ्यापर्यंतच.
अजून पुढे दोनशे किलोमीटर असा चांगला रोड आहे आणि तिथून पुढे कच्चा रोड आहे.
त्याच्यानंतर कच्चं तिथून पण गाडी जाते पुढे.
हा, तिथून पण जाते पुढे.
आणि इकडे अजून पर्यटन मग सगळेजण येतात का म्हणजे ट्रेकिंगसाठी वगैरे?
हा, अजून तरी एवढं फेमस नाही, पण ज्यांना माहित आहे ते येतात.
तर आपण गेल्या वर्षी आपण एक फर्स्ट इयरला असताना आपण गेलो होतो आणि सध्या आता आता पण जातो. तर इकडचं वातावरण वगैरे बघू शकता मित्रांनो, एकदम भारी आहे आणि रस्ता पण एकदम बघ एक नंबर बघू शकता कसं आहे. आणि आमचा इथे एन सी एन सी सीचा कॅन्डिडेट बघू शकता, हे सगळे जेवणाची सोय करतोय रात्रीची. <laughs> बाकी सगळेजण पुढे गेलेत, राजू आणि अज्जू आणि हा एक आहे आमचा मॅन वर्सेस वाईल्ड, जो तुम्ही बघितला असाल प्रचितगडावर.
करवंद बघ,
आणि करवंद पण बघू शकता इथं समोर.
करवंद खायचं चॅलेंज करणार काय? खायचं तोंड वाकडं नाही करायचं.
हा म्हणजे आंबट असला की शे येडायच काय आंबट असं भरपूर ते.
हम्म का
हम्म कसं वाटलं? नव्हतं आंबट एवढं.
जाऊया आता पुढे.
याला पप्पू पप्पूच आहे.
काढला कैरी. कुठला आंबा आहे?
खोबरी आंबा आहे हा, खोबरी.
तर बघू शकता महिमत गडावर जाताना आम्ही आता जस्ट आलो. समोर बघू शकता महिमतगड आहे आणि ही पुढची बाजू आहे. आणि त्या साईडला वरती वगैरे तुम्हाला बोललो तर टेकमिकटा पॉईंट आहे, तो टकमक पॉईंट आहे, तो तिथं त्या साईडला. आणि तिथे जरा सगळेजण थांबलो आम्ही. मी कैरी खातो, कैरी भेटली, करवंद वगैरे भरपूर काय काय खाताना जाताना भेटतं इथं. एक दोन तीन स्टार्ट. तर मित्रांनो आता आम्ही आलोय, तीस मिनिटं चालू नंतर वरती आलोय. तुम्ही बघू शकता आता सध्या हा रस्ता झालाय. जेव्हा आम्ही फर्स्ट इयरला इथे आलो होतो महिमत गडावर तेव्हा हा रस्ता नव्हता. कुठपर्यंत होता रस्ता? खाली खालपर्यंत होता. आणि सध्या दमलेला आम्ही सगळेजण, बाकीचे दोघं जण पुढे गेले, दूध पिशव्या घेऊन गेले, तर चहा पण बनवतील वरती, सांगू शकत नाही. आणि थोडंफार दमलेलं आहे. पाठी बघू शकता आमचा वासुदेव पण आहे. तर भेटूया अजून वरती, आपल्याला जायला अंधार होणार आहे, तर लवकरात लवकर जाऊया वरती. चला मित्रांनो बघू शकता आता आम्ही जस्ट वरती आलो होतो आणि आम्हाला इथे बिबट्याचे वगैरे ठसे, पायाचे ठसे बघायला भेटतात.
हा बघ इथं कमी झाला.
किती आहेत एका बोटा एवढे? हां,
हम्म, एक बोट आहे पुरा. पंजा आहे पंजा.
अरे मग रिटर्न इकडे खाली गेला होता, आपल्याला दिसला
पंजा इथे बघायला भेटतो.
खाली गेलाय, खाली गेलाय.
ना.
खाली गेला ते आपल्या आवाजाने घाबरला अजिंक्यच्या. तर आम्हाला आज रात्रीला स्टेला जायचं आहे, तर बघूया आता जाऊया पुढे.
साईज बघ ना काय ते.
काही घाबरायची गरज नाही, आमच्यासोबत बलवान आमचा अजिंक्य लाणे आहे, टेन्शन नाही घ्यायचं. तर पुढे जाऊया.
एक काढून टाकी बाबा तुमच्या.
हा छावा आमचा. आता एक तास झाला आहे आणि आता आम्ही सध्या वरती आलो. तर हा तो तुम्ही सनसेट बघताय ना, तो जर इथे येऊन जर बघाल तर एक नंबर दिसतो. मोबाईलमध्ये एवढा क्लिअर दिसत नाही मित्रांनो, बघायला भेटेल. आणि इकडचं जे वातावरण आहे एकदम मस्त थंड आहे, ते तुम्हाला बघायला भेटतं. आता सध्या आम्ही आलो वरती, एक तास झाला आहे, अजून थोडंफार चालायचं आहे आणि रस्त्याचं काम पण चाललं आहे इथल्या. आणि इकडचा जो व्ह्यू आहे, जे वातावरण तुम्हाला बघायला भेटतंय ते क्लास आहे मित्रांनो, तर समोर बघू शकता एकदम. आणि आता सध्या आम्ही जातोय पुढे. आता दोन तास झाले आणि दोन तासाच्या चढाईनंतर आम्ही आता सध्या वरती आलो. तुम्हाला इथे बघू शकता गडाकडे जाणारा मार्ग म्हणून इथे एक बोर्ड तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यानंतर तुम्हाला एक छोटी वाट बघायला भेटते. हा रस्ता इथेच संपतो. त्याच्यानंतर इथून डायरेक्ट वरती तो तुम्हाला त्या साईडला बघताय तो बुरुज आहे, तो बुरुज तुम्हाला बघायला भेटतो. गडाला एकूण तीन बुरुज आहेत आणि नऊ तळी आहेत. आणि तुम्हाला थोडीफार माहिती माझा मित्र पण तुम्हाला सांगेल, संकेत जो इथला रहिवासी आहे, तर तुम्हाला बघू शकता तिकडचा निगडवाडीचा हिरो.
जावे जरा वरती लवकरात लवकर, कारण वाजलेत भरपूर आणि काळोख होतात आहे. अजून पाणी वगैरे भरपूर वगैरे, वरती जेवण बनवायचं आहे आणि स्टेला पण राहायचं आजचे दिवस. तर लवकरात लवकर वरती जाऊया. आता जवळ आलेलं आहे आणि तुम्हाला बघू शकता एक बुरुज आपल्याला दिसतोय.
बुरुज नाही, बुरुजच आहे तो.
एक नंबर व्ह्यू आहे इथे. जर आता आपण चार वाजता आलेलं असतं तर एक नंबर वाटलं असतं. आणि तो बुरुज बघू शकता महिमतगडाचा, खूप धमाल झालाय.
पाणी पाहिजे.
मित्रांनो, ज्या क्षणाची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आता जवळपास आला आणि सध्या आम्ही पोचलो आहे किल्ले महिमतगडाच्या महादरवाजाच्या पाठी. हा मुख्य महादरवाजा आहे हा किल्ल्याचा महिमतगडावर. यावर म्हसोबा देवस्थान आणि घोडे बांधण्याचे ठिकाण तलाव आणि पाण्याची नऊ तळी आहे तिथे बघायला भेटतं. आणि रामेश्वराचं मंदिर आणि आई भवानीचं मंदिर तुम्हाला इथे बघायला भेटतं. आणि अजून एक विठ्ठलाईचं विठ्ठलाई देवीचं मंदिर तुम्हाला इथे बघायला भेटतं. आता सध्या आम्ही आलो आहे महादरवाजापाशी. मुख्य हा दरवाजा महा महिमतगडाचा तुम्हाला इथे बघायला भेटतो. आणि हा जो गड आहे त्या गडाची तुम्ही स्वच्छता इथे बघत असाल तर खूप मस्त स्वच्छता केली आहे, तुम्हाला इथे बघू शकता. हा मुख्य दरवाजा आहे आणि तुम्हाला मी सकाळी पण दाखवेन, आता संध्याकाळ झाली त्याच्यामुळे पूर्णपणे दिसण्यात येत नाही. आणि जी नऊ तळी बोलताना तुम्हाला मी, त्या नऊ तळीमधली दोन तळी आहेत ना अशी, ती पाणी पिण्याची आहे. आणि तुम्हाला इथे बघू शकता. आणि सध्या आलं खूप धमाल झालं आहे. आणि इथे बघू शकता हा गडाचा नकाशा आहे. तुम्हाला सकाळी एकदम प्रॉपरली दाखवतो कशा पद्धतीने आहे वगैरे इकडचं निसर्ग आणि ज्या वाटा वगैरे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर भेटूया पुढे. मित्रांनो बघू शकता, मित्रांनो आता बघू शकता समोर आता पूर्ण जेवणाची तयारी होते आणि बटाटे आणलेले आहेत बटाट्याची भजी करण्यासाठी मस्तपैकी. आणि इकडे बघू शकता अजिंक्य आहे आणि पाठीमागे बघू शकता I D boy आहे. आणि इकडे आमचे बटाट्याचे मानकरी आहे तुम्ही.
मानकरी.
मी इकडे शिमला मिरची कापतोय मस्त की सगळं तयार करतोय. आणि मस्त की इथे सगळी सामान वगैरे बघू शकता किती हे बेसन पण आणलेलं आहे. तर आजचा पूर्ण मस्त पंगत होणार आहे जेवणाची, मस्त एकदम पंगत आज तिथे बसणार आहे नंतर. आणि सगळेजण बाकीचे आहेत मोबाईलवर, आम्ही फक्त काम करतोय.
लाकी.
आणि बोलेवाडीचा लाकेश्वर राज बोले.
व्हिडिओसाठी काम करायला घेतला.
तर बघूया आता पुढे कसं कसं आम्ही करतोय ते तुम्हाला मी दाखवतो जेवण.
चला बटाटा खा.
आम्ही आज पुलाव भात बनवणार आहोत, तर बघूया लवकरात लवकर.
कोणाचे विकत?
आणि अजिंक्य भजी कापतोय, भजी कापतोय, डायरेक्ट भजी कापायला गेला.
भजी कापतोय
बटाटा कापतोय, आम्ही बटाट्याची भजी बनवणार आहोत.
समजलं ना, आता एक्सपिरियन्स आला असेल त्याला.
नको काय टाकायला, राहू दे इथे.
डायरेक्ट भजी.
ह्याची पण करूया.
भजी.
हा.
नको मला काय पण नको खाऊ.
तू नको होय, याची पण मस्त लागते.
कशाची? शिमला कशी रेसिपी सांग लाने जरा.
बटाटे भजीची ना थोडीशी बाई.
बटाट्याचे भजी असतात, ते भजी कापायचे.
हे बघ आग कशी बघू शकता लपटते.
बटाटा कापून घेतलाय लपटे आणि आता तेल तापतंय आता चुलीवर. चुलीवर तेल, चुलीवर तेल तापतंय, पातेल्यात तेल तापतंय.
आग बघा, आग बघ.
चुलीवर पातेलं ठेवलेलं आहे, पातेल्यात तेल ठेवलेलं आहे.
कढई आहे ती.
अरे सॉरी, कढई.
पाणी येतं ना हा ह्याच्यावर.
चल काढायला.
आणि अंदाजा घेतोय तेल तापलेल्याचा अजिंक्य.
हे मी चालले इकडे येतो.
अरे यार इकडे लय झाला रे तू.
ना तुझं लव ट्रू नाही.
व्हिडिओ चालू केला.
कोण
राज बेसन असतं, बेसन असतं,
तिकट असेल.
बेसन बेसन बेसन.
हे बेसन कुठं आहे निनाद? बेसन आण जरा.
अरे ते काय तिथंच आहे.
माझ्या दोन्ही हातात मोबाईल आहेत.
कापले नाही का ते?
काय करू होतो?
वर याच्यात
थांब थांब थांब, जरा जरासं टाक, जरासं टाक, जरासं टाक, जरासं टाक.
ए
ए दा- ए मादी पण व्हिडिओ बनव.
दे इकडे.
असं वातावरण किती. अरे नीट टाक, बस बस बस.
त्यांची टीम आहे एक नंबरला.
नंतर एक चुलीवर काढून ठेवा. झालं की
हा एक बाहेर पण काढून ठेवायचा.
तू ऍड कर आता, मला सुचत नाही काय, कारण मी मगाशी भजी कापलेत.
तुझी व्हिडिओ टाकी नाही तुझी भजी अजून.
टाक कर काय ते काय राज.
हम्म.
हा बोलतो भात काय होतो असा बोलतो छोटा.
राज व्हिडिओ चालू होती तुझी. हा पहिली टेकी नाही याच्यावर बरोबर.
टॉट टॉट. सरप कसे झालेत भजी?
मस्त आली एक नंबर आणि गरम आहे.
आणि हे तिखट टाक ना राज.
गरम गरम भजी.
राज जर या जर तिखट टाक, अळणी लागेल हा थोडी.
ए मला दाखव एक, मला खाऊन बघून ते.
अरे आता तिखट टाक.
एक नंबर भजी का. जरासं मीठ कमी आहे, पण आता लाणी शेडाचा टाकतील.
रानू शेट नाही, लानू शेट.
लाणूच ते
चला पलिता टेकर पायावर.
पल्ले टेकू काय त्याच्यावर जरा पलिता जरासं मीठ टाक.
अरे ये राज तिखट घे जरा.
ए आता कोण घेणार नाही इकडं.
सॉरी, सौरभ पकड.
हा हा बघू शकता आता मी आलो इकडे पुलाव भात बनवतोय आमचा शेफ अजिंक्य राणे, आणि तिकडे बनवतोय भजी बटाट्याची.
मला पण घे, आम्ही आम्हाला पण घे, आम्ही दोघं इथं.
आणि आमचा शेफ बनवतोय इथं पुलाव भात. बघू शकता इथे सगळी सामग्री मीच कापून ठेवली मगापासून. आणि आता मस्त की पुलाव भात होणार आहे.
तांदूळ धुतलेले नाही आपण. ए तांदूळ धुवून गेला वाद्या.
होऊन दे, होऊन दे, आरामात होऊन दे.
तुम्हाला नंतर दाखवतो कशा प्रकारे आमचा हा पुलाव भात होता. मस्त की व्हेजिटेबल्स कापू कापून ठेवले आहेत. आणि इकडे या साईडला बघताय तुम्ही की इकडे भजी होत आहेत, बटाट्याचे भजी एकदम क्लास टेस्टला पण मस्त.
भेटायचे असतात पण आता काय. काढ काढ काढ, सगळं काढा.
मी दोन तीन वेळा टेस्ट केले.
तुला मिसलं.
आणि आमचा हा निनाश शेठ, निनाश शेठ बघतोय मस्त की भात भाताची तयारी करतोय, तांदूळ वगैरे
अरे बायको मारेल तुला राजाची.
अरे अरे पाणी आण ना, पाणी आण का?
मस्त की धुतोय. हे पाणी घेऊन ये.
नीट ऐकावं लागेल, माझ्या शिव्यात बघ.
इकडे बघू शकता कसले भजी झालेत. आणि आमचा अजिंक्य लाने कसले भजी ढवलतोय. या एक नंबर. हा तीन, हा अजून बोट, ते बोट घालतात माहिती आहे काय त्याला?
आणि कशी काढतात बघ.
बघ बघ बघ, दाखव दे
जरा तशी दाखव ना डायरेक्ट.
नको राहू दे, एकदाच करतो, एकदाच करतो.
दाखव दे दाखव दे. हा बघ बघ, ऐकत नाही अजिबात. साधा साधा नको, एकदाच कर.
संकेत संकेत मला तो त्या ब- ह्याच्यात आहे ना तोंड घालून डायरेक्ट. संकेत जरा घालून दाखव एकदा.
हात हात घालून पण काढतो मी.
तोंड घालून दाखव.
ए लाकडं नको लावू जास्त.
एवढं मिशन नाही सगळं.
आता बघू शकता आता टॅमॅटोचे आम्ही आता भजी करतोय. सगळ्याचे भजी झालेत.
फरसबी, टोमॅटो, फ्लावर, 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 बरं शिमला मिरची.
फर फरसबी, टॅमॅटो, अजून काय आणलेलं, फ्लावरचे पण किल्ले आहेत. शिमला मिरची भेटली नाही. हा काय रे विषय, हा काय विषय पण
खेकडा भजी आहे, खेकडा भजी आहे साईडला.
ठीक आहे, फरस बे फरस बे.
खेकडा भजी
ते बेसन असेल ना, बेसन दे ना, मग करून टाक्या सगळं, चुरा करून टाक्या तो.
बघूया कस.
कशाला बस झालं, नको बेसन.
बघा किती भजी आहेत केलेली आहेत.
संपलं संपलं आता एवढं आहे, कशाला बेसन?
एवढंच आहे राय.
हे बघा हा भजी आहे, ही फरसबी आहे. आणि हा आमचा रखवालदार आहे त्याचा, कारण याला माहिती आहे जर आम्ही इथं हात टाकले तर सगळी गायब होतील भजी.
अरे हे होतं
हा टॉर्चवाला आहे.
आधी पापड पहिले, आता आता पापड, आता पापड पाहिजे.
मित्रांनो आता भात वगैरे झालाय मस्त की पुलाव भात बघा.
दम लावलेला आहे.
आणि आता त्याला दम लावतोय, बघू द्या. इथे बघू शकता आमचा कुक आहे अजय, आणि तिकडे बाकीचे बसलेत. आमचा कुक
फोन फोन फोन
जो मेन कुक आहे, त्याने आम्ही जेव्हा बावनीदर गेलो तेव्हा त्याने पण बिर्याणी बनवली होती.
भाजू काय चटका घेऊ काय?
तर आता बघूया कशा प्रकारे एकदम आमचा पुलाव भात होता. किती वाजले रे आता?
वाजलेले आहेत पाच, दहा वाजून पाच मिनिटं.
दहा वाजून पाच मिनटं झालेत. आणि बाकीचे बघा तिकडे काय करतायत. भजी वगैरे तिथे झाले सगळे करून, फक्त आता पुलाव भात व्हायचा आहे. पुलाव भात झाले की मस्त की जेवणार. आणि जरा इथे बघूया इथे इकडे तिकडे. आणि याच्या साईडला उंबराचं झाड तुम्हाला बघायला भेटतं. आणि मग नंतर झोपूया आणि सकाळी मस्त की मॉर्निंगला जाऊया. त्याबद्दल तुम्हाला पूर्ण गडाची पूर्ण माहिती देतो. चला तर मग. तर मित्रांनो आता बघू शकता तुम्ही, तर रात्रीची सोय वगैरे केलेली आम्ही, सगळे शेकोटी वगैरे बनवून ठेवलेली आहे. कारण इथे आम्ही जंगलात फक्त आठ जणं, जेणेकरून इथे कोणते रान रानटी प्राणी वगैरे यायला नको म्हणून. आमच्या आज्याने बाकी एवढा मोठं लाकडू घेतला नाही जाळायला. रात्रभर लाकडू असं विजवत ठेवलं, जाळत ठेवायचं आहे, जेणेकरून कसं ज्या सो सभोवतील जे प्राणी आहेत ते जवळपास येणार नाहीत.
पूर्ण तयारी करून ठेवली आहे एकदम. तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने आम्ही ही तयारी केली आहे. मला इथे बघायला भेटेल की कशा पद्धतीने आम्ही इथे शेकोटी बनवले जेणेकरून उजेड येण्यासाठी.
हा, अभी ना जाओ, अभी ना जाओ छोड़ के song, this song is not
आणि बाकीचे सगळे आतमध्ये झोपले ते बघा.
ह्याला ते गाणं लावूया काय? नाही, तिथे कॅप्शन मध्ये लिह, अभी ना जाओ छोड़ के.
अशी शेकोटी केली आहे
साथ ने साथ निभाना है, काहीतरी गाणं आहे बघ रात्रीचा.
जेणेकरून रात्रीचा उजेड इथे राहील आणि इथले कोण प्राणी वगैरे येणार नाही.
सोबत टाकूया ना, थांब ना, आधी नको टाकू. ते इन्स्टाला सोबत मेन्शन कर.
हा.
तर इथे पण मेन्शन.